महाशिवरात्रीची व्रतकथा एकदा पार्वतीने परमेश्वर शिव शंकरांना विचारले असे कोणते श्रेष्ठ तसे सरळ व्रत पूजन आहे ज्यामुळे मृत्यू लोकातील प्राण्यांना तुमची कृपा प्राप्त होईल उत्तरादाखल शंकराने पार्वतीला शिवरात्रीच्या व्रताची कथा सांगितली एका गावात एक शिकारी राहत होता मुख्या जनावरांची हत्या करून तो आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करीत असे तो सावकाराचा कर्जदार होता त्या योगा त्या हो ला। ला त्याने त्याचे कर्ज वेळेवर चुकवले नव्हते त्यामुळे संतापून सावकाराने शिकारीला शिवमठात कैदी बनवली योगायोगाने त्याच दिवशी शिवरात्र होती शिकारी ज्ञानमग्न होऊन शिवासंबंधित धार्मिक गोष्टी ऐकत राहिला चतुर्थीला त्याने शिवरात्रीची कथाही ऐकली सायंकाळी सावकाराने त्याला जवळ बोलावून कर्ज फेडण्याविषयी विचारले शिकारी दुसऱ्या दिवशी सर्व कर्ज फेडेन असे वचन देऊन कैदीतून सुटला आपल्या दिनचर्येप्रमाणे तो जंगलात शिकारीसाठी निघाला पण दिवसभर कैदेत राहिल्यामुळे तो तहान भुकीने व्याकुळ झाला होता शिकार करण्यासाठी तो तलावाकाठच्या बेलपत्राच्या झाडावर मचान बांधू लागला बेलवृक्षाच्या खाली बेलपत्रांनी झाकले केलेले शिवलिंग होते शिकाऱ्याला मात्र हे माहीत नव्हते मचान बनवताना त्याने ज्या फांद्या तोडल्या त्या योगायोगाने शिवलिंगावर पडल्या या प्रकारे दिवसभर उपाशी असलेल्या शिकाऱ्याचे व्रतही झाले आणि त्याच्या कर्वी शिवलिंगावर बेलपत्रही वाहिले गेले एका प्रहरानंतर एक गर्भीण हरणी तलावावर पाणी पिण्यासाठी पोहोचली शिकाऱ्याने आपल्या धनुष्याने तिच्यावर नेम साधलाच होता तितक्यात ती हरणी बोलली मी गर्भी नाही तू एकाच वेळी दोन जीवांची हत्या करशील हे योग्य नाही मी आपल्या पिल्लाला जन्म देऊन लवकरच तुझ्या समोर येईल तेव्हा तू मला मार शिकाऱ्याने धनुष्य बाजूला ठेवले आणि हरिणी झाडा आड लुप्त झाली काही वेळाने दुसरी हरणी तेथून निघाली शिकाऱ्याच्या आनंदाला पारावार उरला नाही त्याने तिच्यावर नेहमी साधला हे बघून त्या हरणीने त्याला सांगितले की हे पारधी मी एक कामातुर विरही आहे आपल्या प्रियेच्या शोधात भटकत आहे मी माझ्या पतीला भेटून लवकरच तुझ्याजवळ येईल शिकारीने तिलाही जाऊ दिले दोनदा शिकार हातातून दिल्यामुळे तो चिंतित झाला तेवढ्यात एक हरणी आपल्या पिल्लासोबत तेथून निघाली शिकाऱ्याला जणू सुवर्ण संधीच मिळाली त्याने धनुष्याला बाण लावला आणि बाण सोडणार तेवढ्यात ती हरणी बोलली हे पारधी मी माझ्या पिल्ल्याला त्याच्या वडिलाकडे सोडून लगेच येते यावेळी तू मला मारू नकोस शिकारी हसला आणि म्हणाला समोर आलेली शिकार सोडून द्यायला मी काही मूर्ख नाही याआधी मी दोनदा शिकार गमावली आहे माझी मुले तहान भुकेने व्याकुळ झाले असतील उत्तरादाखल हरणी म्हणाली जशी तुला आपल्या मुलांची काळजी वाटते आहे तशीच मलाही वाटत आहे त्यामुळे मी फक्त काही काळ तुझ्याकडून जीवदान मागत आहे माझ्यावर विश्वास ठेव मी लगेच परत येईल हरणीचा तो व्याकुळ स्वर ऐकून शिकारायला तिची दया आली त्याने तिलाही जाऊ दिली शिकार न मिळाल्यामुळे तो बेलाच्या झाडावर बसून बेलपत्र तोडत खाली फेकत होता होता काही एक धष्टपुष्ट मृग त्या रस्त्यावरून जात आता या मृगाची शिकार करावी असा विचार केला पण त्याच्यावर नेम धरला असता मृग दिनवान्या स्वरात म्हणाला हे पारधी जर तू माझ्या आधी तीन हरणींना मारले असेल तर मला मारण्यातही वेळ करू नकोस म्हणजे त्यांच्या वियोगात मला एकही एक क्षणाचे दुःख सहन करावे लागणार नाही मी त्यांचा पती आहे आणि जर तू त्यांना जीवनदान दिले तर मला काही क्षणासाठी जीवनदान देण्याची कृपा कर मी त्यांना भेटून तुझ्यासमोर हजर होईल मृगाचे बोलणे ऐकून शिकाऱ्याच्या डोळ्यासमोरून संपूर्ण रात्रीची घटना चक्र आले त्याने सर्व कथा मृगाला ऐकवली तेव्हा मृगाने सांगितले माझ्या तीनही पत्नी येथून आता जाऊ दे मी त्यांच्या समवेत तुझ्या समोर हजर होतो उपवास रात्रीचे जागरण तसेच शिवलिंगावर बेलपत्र चढवल्यामुळे शिकारीच्या हिंसक हृदयाचे निर्मल हृदयात परिवर्तन झाले होते धनुष्य त्याच्या हातातून निसटले शिवाने त्याच्या हृदयात बदल घडवून आणला त्याला आपल्या भूतकाळातील कर्माचा पश्चाताप झाला थोड्याच वेळात मृग सहपरिवार शिकाऱ्यासमोर आला या प्राण्यांमधील प्रेम पाहून शिकाऱ्याच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले शिकाऱ्याने त्यांना न मारता आपणही मुख्या प्राण्यांची हिंसा न करण्याचे ठरवले देव लोकातून समस्त देव ही घटना बघत होते घटनेची परिणिती झाल्याबरोबर देवी देवतांनी फुलांचा वशाव केला तेव्हा शिकारी तसेच मृग परिवाराला मोक्षप्राप्ती मिळाली